जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भारतीय संविधानाचा, गुरु रविदासांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राष्ट्रपिता महात्मा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
दिनांक एकवीस ऑगस्ट रोजीच्या भारत बंदच्या देशव्यापी आंदोलनात तीर्थक्षेत्र पंढरपुरातील चर्मकार समाजाच्या वतीने पंढरपूर प्रांताधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून देशाचे राष्ट्रपती व प्रधानमंत्री, भारत सरकार यांच्यासाठी निवेदन सादर करून सुप्रीम कोर्टाने तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या निर्णयात एस सी एस टी प्रवर्गात वर्गवारी करण्यास मान्यता दिलेली आहे. हा निर्णय देशाचे राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांनी हस्तक्षेप करीत रद्द करण्यासाठी त्वरित पावले उचलावीत अशी मागणी यावेळी करण्यात आली. संसदेत घटना दुरुस्त करून घेतलेला निर्णय रद्द करून अनुसूचित जाती जमातीतील होणारे नुकसान टाळावे अशी मागणी चर्मकार समाजाच्या वतीने करण्यात येत आहे, अशी माहिती नितीन बनपूरकर यांनी यावेळी बोलताना दिली. एस सी एस टी प्रवर्गात होणाऱ्या अन्यायाविरोधात चर्मकार समाज फारसा पुढे येत नाही अशी टीका काही वेळा केली जाते. मात्र सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाविरोधात चर्मकार समाज देखील आक्रमक झाल्याचे दिसून आले. या आंदोलनात चंदू गवळी, समाधान वाघमारे, धनंजय नांदरे, मीरा वाघमारे, उज्ज्वल कांबळे, सुजय सोनवणे, अनमोल कांबळे, शंकर आगावणे, विशाल आयदळे, विनोद आगावणे, शुभम वाघमारे, संतोष आगावणे आदी उपस्थित होते.
मान्यवर कांशीराम साहेबांचा.
विजय असो.
आज या ठिकाणी चर्मकार समाजाच्या वतीने ज्या सर्वोच्च न्यायालयाने जो एस सी एस टीसाठी म्हणजे अनुसूचित जाती जमातीचे वेगवेगळ्या जातींचे विघटन करून त्यांना त्या त्या प्रमाणात आरक्षण द्यावं व त्या संबंधित अनेक सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचना आम्हा सर्व चर्मकार बांधवांना मंजूर नाही आहेत. त्या तो निर्णय बदलावा या स्वरूपाचं निवेदन आपण प्रांत अधिकाऱ्यांना देतोय. त्याचबरोबर चर्मकार समाजाच्या वतीने अनेक वेळा निवेदनं देऊन आपला जो गुरु रविदास सांस्कृतिक भवन हे बांधण्यासाठी प्रांत अधिकारी साहेबांनी बारा आठ दोन हजार बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुख्य अधिकारी व प्रांत साहेबांच्या नेतृत्वामध्ये एक बैठक झाली होती. या बैठकीमध्ये त्यांनी सुचवलेल्या काही जागा आणि आपल्या समाजाला काही सुचवलेल्या जा सुचवायला सांगितलेल्या जागा याचं पण निवेदन आज आपण साहेबांना देतोय. याच्यावरही मुख्य अधिकारी साहेब आणि उपविभागीय प्रांत अधिकारी साहेब यांनी लवकरात लवकर एक एक बैठक समाजासोबत लावून हाही प्रश्न मार्गी लावावा अशी त्यांना विनंती करतोय. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सात बेंचच्या न्यायालयाच्या न्यायाधीशांनी एस सी एस टी सर्व जाती बांधवांसाठी केलेला निर्णय चर्मकार समाजास मान्य नाही. चर्मकार समाज समाजास मान्य आहे का? चर्मकार समाजास मान्य आहे का? सुप्रीम कोर्टाचा निर्णय चर्मकार समाजास मान्य आहे का?